आज आपल्याकडं एक इंजिनियर मुलीचे वडील आलेले आहे आणि ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात सविस्तर माहिती देतील. त्यांची काय अपेक्षा आहे ते सांगतील. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क केला तरी चालेल. तर आपण त्यांची माहिती समजून घेऊ. पिसुटे सरनं तुमचं नाव काय?
पिसुटे नवनाथ दत्तात्रय.
बरं, मुलीचं शिक्षण काय आहे?
ती बीई कॉम्प्युटर झालेली आहे.
आणि
आणि याला सिम्बायोसिस कॉलेज पुणे येथे तिचं एमबीए चालू आहे HRमध्ये.
हां हां.
हो.
आणि आता जॉब पण करते ना?
आणि हो, सध्या ती जॉबला पण आहे पुण्याला.
हां हां.
बाणेरला असते ती.
बरं.
हो.
आणि जन्मतारीख काय तिची?
तिची जन्मतारीख 3/2/96.
किती मुलं मुली काय आहे, तुमची फॅमिली कसं आहे?
मला दोन मुली आणि एक मुलगा आहे.
बरं.
ही मोठी मुलगी आहे माझी.
ही मोठी मुलगी आहे.
हो हो.
बरं बरं. मुलगा काय करतो?
मुलगा लहान आहे सर्वात. तो आता कॉम्प्युटर इंजिनियरलाच आहे, पुण्याला आहे तो.
बरं. आणि आणि तुमचं तुम्ही काय करता सध्या?
थर्ड इयरला आहे आता. मी स्वतः जलसंपदा विभागामध्ये उपअभियंता आहे.
उपअभियंता आहे.
हो.
इथं मग शहरात तुमचं घरदार आहे का कसं?
हो हो, इथं कांचनवाडीला माझं घर आहे.
हां हां.
कांचनवाडीला राहतो मी.
हं, हं.
आणि सर्व्हिसला मी नांदेडला आहे.
बरं, तुमची काय अपेक्षा म्हणजे स्थळ कसं पाहिजे तुम्हाला?
हो. स्थळ व पुण्याला सर्व्हिसला असल्याला पाहिजे तिच्या क्षेत्रामधील.
हां.
आणि एक साधारण 5-10 एकर जमीन असावी.
हां हां.
हो.
म्हणजे घरची परिस्थिती व्यवस्थित असावी.
हो, व्यवस्थित असावी.
तुमच्याकडे गाडी, बंगला, शेती वाडी सगळंच आहे तुमच्याकडं?
हो, शेतीवाडी आहे. गाडी नाही घेतलेली, पण शेती आहे, घेऊ शकतो, पण सध्या नाही घेतलेली.
बरं बरं.
हो हो.
मग मुली
कारण सर्व्हिसला नांदेडला आणि राहायला इथे औरंगाबादला आहे, त्याच्यामुळे मग गाडीची काही जरूर नाही म्हणून घेतली नाही.
बरं बरं.
हो हो.
मग मुलाकडं काय फक्त पुण्यात काही घर पाहिजे आणि तशी काही अडतट नाही ना?
आठ काही नाही, असलं तर चांगलं आहे एवढंच फक्त.
हा, असलं तर आनंदाचे.
हो हो हो.
हां हां.
हो.
आणि नसेल पुण्यात तर औरंगाबादसारख्या ठिकाणी जर घर असलं तरी चालतं समजा.
हो हो.
आणि पुण्यासारख्या ठिकाणी नोकरीला पाहिजे.
सर्व्हिसला तो नोकरीला, कारण ती बीई कॉम्प्युटर इंजिनियर असल्यामुळं त्यांचा जॉबला स्कोप जास्त पुण्यामध्येच आहे.
हां हां.
त्यामुळे ते पुण्यालाच सर्व्हिसला असला तर, म्हणजे पुण्याचाच सर्व्हिसला पाहिजे, पुण्याला असणार असं.
हं, हं. बरं बरं.
हो.
चला, तुमची ही जी माहिती आपण parth Maratha Vadhu var Suchak kendra आपलं जे यूट्यूब चॅनल आहे या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे.
हो.
ज्यांना तुमची ही माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील किंवा माझ्याशी संपर्क करतील.
चालेल.
तर माझा मोबाईल नंबर आहे 9403414087 आणि तुमचा नंबर मी साईटला टाकतो.
हो हो हो.
हां, म्हणजे जेणेकरून ती त्यांच्या लक्षात येईल आणि ते तुमच्याशी संपर्क करतील.
चालेल चालेल.
का द्यायचा तुमचा नंबर डायरेक्ट यूट्यूबला वर याच्यात बोलताना सांगा लागलं तर?
7350 45 8855.
हां. हां, ज्यांना समजा इंजिनियर, एमबीए आणि जॉब करणे, आता सध्या जॉब पण करते ना?
हो, जॉब चालू आहे त्याचा.
हां, जॉब करणारी मुलगी पाहिजे. मुलीची हाईट कशी आहे?
5 फूट आहे तिची हाईट.
5 फूट हाईट आहे, रंग गोरा आहे, समजदार.
हो. हो. 5 फुटापेक्षा जास्त असेल, सध्या काय मोडली नाही, पण 5 फूट आहे तिची हाईट.
5 फूट 1 इंच, 2 इंच समजा, 1-2 इंच असा समजा.
हो हो, 2 इंच, 5 फूट 2 इंचापर्यंत असेल तिची हाईट.
हां, तर ज्यांना असं अनुरूप स्थळ पाहिजे, इंजिनियर, पुण्यात जॉब करणारी मुलगी, ती तुमच्याशी संपर्क करतील.
चालेल चालेल.
चालेल. मग ज्या आल्याच्यानंतर तुम्ही त्यांना फोटो बायोडाटा देऊन त्यांचा फोटो बायोडाटा घ्यायचा.
चालेल चालेल.
हां, आपण काय नाव तुमचं?
पिसुटे.
पिसुटे सरांची माहिती बघितली, त्यांचा नंबर मी आपल्या सर्वांना दिला. तर अशीच माहिती आम्ही दररोज देत असतो आणि या माहितीद्वारे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोफत लग्न जमावं ही आमची नेहमी तळमळ असते. असेच पालकांनी आमच्याशी संपर्क साधावा. ज्यांना ज्यांना आपली माहिती यूट्यूब चॅनलवर द्यायची आहे त्यांनी द्यावी, कारण कसं आहे, आमच्याकडं जे काही डाटा आहे ते तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपद्वारे, वेबसाईटद्वारे किंवा ऑफिसला आले तर ते तिथं तुम्हाला बघायला भेटतो. पण जे कोणी आमच्याकडं रजिस्ट्रेशन केलेलं नाही, पण असं आहे ना मुलं मुली इंजिनियर, डॉक्टर, तर त्यांना जर असं इंजिनियर मुलगी चालते तर ते त्यांना ही यूट्यूब चॅनलद्वारे ही सर्व सुविधा मोफत मिळते. तर ज्यांना असं मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. तसेच येत्या रविवारी भव्य दिव्य असा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार आहे. डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी मुलामुलींचा आहे. तर सर्व मुलामुलींनी या मेळाव्याला येऊन आपला अनुरूप जोडीदार निवडायचा आहे. तर पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रात जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपणास बघायला भेटतील.